नमस्कार मित्रांनो, मी राकेश चन्ने तुमचं सर्वांचं स्वागत करतोय मराठी टेकमध्ये. तर मित्रांनो, आधार कार्डचं एक नवीन ॲप लॉन्च झालं आहे. त्यामध्ये तुम्ही येणाऱ्या काळात मोठ्या प्रमाणात संधींचा लाभ घेऊ शकणार आहात, ते पण घर बसल्या. सध्याच्या परिस्थिती म्हणजेच तिथे तुम्हाला तुमचं आधार कार्ड कुणाला पण तुम्ही शेअर करू शकणार, त्यामधले डिटेल्स तुम्ही शेअर करू शकणार व बिना कोणत्याही OTP शिवाय तुम्ही आधार कार्ड डाउनलोड करू शकणार. हे संपूर्ण प्रोसेस समजून घेण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहावं. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला, वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करू. प्ले स्टोअरवर येऊन जायचे. तिथे आल्यानंतर तुम्हाला आधार अर्ली ॲक्सेस हा ॲप डाउनलोड करून घ्यायचा आहे. मी जसा करतोय तुम्ही त्याप्रमाणे सर्च करून डाउनलोड करून घ्या आणि याची दक्षता घ्या की तुम्ही जो ॲप ज्या मोबाईलमध्ये डाउनलोड करतोय तो नंबर तुमच्या आधार कार्डला लिंक असायला हवा व त्यावर तुमचा रिचार्ज असायला हवा. त्यानंतर ओपन करून घ्या. त्यानंतर पुन्हा एक ॲप डाउनलोड करून घ्या. हा पण ॲप असणं गरजेचं आहे. हा ॲप तुम्हाला दिसेल नाही, परंतु तो डाउनलोड करणे अनिवार्य आहे. फेस ID, कारण की आपण OTPने नाही करतोय, फेस IDने लॉग इन करतोय, यामुळे आपण ॲप डाउनलोड करून घ्या. त्यानंतर तुम्ही जो ॲप डाउनलोड केला आहे आधारवाला तो खोलून घ्या. तो खोलल्यानंतर तुमच्यासमोर असा एक इंटरफेस येईल. तिथे तुम्हाला ॲक्सेस देऊन द्यायचं आहे, परमिशन अलाव करून द्यायचं आहे, अलाव करून द्यायचं आहे. त्यानंतर असा एक इंटरफेस येईल. तुम्हाला डिस्कवर की फीचर यावर करून नेक्स्ट नेक्स्ट करून एंटर, इथे I ready with माय आधारवर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. जो तुमचा आधार क्रमांक आहे तो टाकल्यानंतर तुम्हाला कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला terms and condition I accept या कन्सेंटवर क्लिक करून प्रोसीड करायचं आहे. प्रोसीड केल्यानंतर इथे पण I accept करून प्रोसीड टू सिलेक्ट सिम यावर क्लिक करायचं आहे. I ॲक्सेप्टवर क्लिक केल्यानंतर येस करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला प्रोसीड करायचं आहे. इथे कोणती सिम आहे लिंक ते सिलेक्ट करून घ्यायचे. माझी दुसरी आहे तर दुसरी करून येस करून घ्यायचं आहे. त्यानंतर ते मॅसेज सेंड करेल व व्हेरिफिकेशन होईल. ते व्हेरिफिकेशन झाल्यावर सेंडवर क्लिक करा. इथे तुमचं व्हेरीफाय होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला व्हेरिफिकेशन मोबाईल नंबर होऊन जाईल. त्यानंतर सेटिंग अप प्लीज वेट यावर क्लिक करायचं आहे. थोडा वेळ लोडिंग येईल, त्यानंतर व्हेरिफिकेशन होऊन जाईल. कंटिन्यू टू फेस ऑथोरेशन यावर क्लिक करा. त्यानंतर तुमचा चेहरा दाखवा, फेस ऑथोरेशनवर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला तुमचा चेहरा दाखवायचा आहे. असं ग्रीन आलं की थोडं ब्लिंक करायचं आहे डोळे. त्यानंतर तुमचं व्हेरिफिकेशन कंप्लीट होऊन जाईल. त्यानंतर तुमच्यासमोर असा एक इंटरफेस येऊन जाईल.
त्यानंतर प्रोसिडर क्लिक करा. त्यानंतर इथे तुम्हाला 6 नंबरचा पिन एंटर करायचा आहे. तुम्ही जेव्हा ॲप ओपन कराल तेव्हा ते एंटर करावं लागेल. 6 नंबरचा पिन एंटर करून घ्या, पुन्हा एकदा एंटर करून घ्या कन्फर्म करासाठी. त्यानंतर तुम्ही कन्फर्म your पिनवर क्लिक करा. त्यानंतर लोडिंग येईल व असा एक इंटरफेस येईल. स्किप करा किंवा नेक्स्ट नेक्स्टवर क्लिक करून घ्या. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता शेअर IDवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर 3 ऑप्शन येईल. इथे तुम्हाला एक सिलेक्टिव्ह शेअर, दुसरा कंप्लीट शेअर आणि तिसरा डाउनलोड आधार. पहिल्या याच्यावर तुम्ही इथे जे कन्सर्टवर तुम्ही क्लिक कराल, जसं image, residence name, DOB म्हणजेच डेट ऑफ बर्थ, तुम्हाला जे वाटतंय शेअर करायचं आहे ते सिलेक्ट करून घ्या व प्रिव्ह्यू IDवर क्लिक करा. तुम्ही बघू शकता इथं तुम्ही जे सिलेक्ट केलं आहे तेच दिसणार, त्या व्यतिरिक्त दिसणार नाही. त्यानंतर कंप्लीटवर क्लिक केल्यावर तुम्ही ते कुणाला पण शेअर करू शकता. आणि दुसरा ऑप्शन म्हणजेच इथे तुम्हाला कंप्लीट शेअर, कंप्लीट शेअरमध्ये तुम्हाला तुमच्या आधार कार्डची झिप फाईल बनून जाईल, तुम्ही बघू शकता. तुम्ही ते पण कुणाला पण शेअर करू शकता. आणि तिसरं म्हणजेच इम्पॉर्टंट ऑप्शन डाउनलोड आधार, ते तुम्ही कंटिन्यूवर क्लिक केल्यानंतर तुमचं आधार कार्ड डाउनलोड होऊन जाईल. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल तो म्हणजेच याचा पासवर्ड काय असणार, तर पासवर्ड याचा तुमच्या नावाचे सुरुवातीचे 4 अक्षर ते कॅपिटलमध्ये टाकून घ्या व तुमचं जन्माचं वर्ष म्हणजेच 2002, 2004, 1961, 1962 जे काय असेल ते टाकून घ्या. याप्रमाणे तुम्ही इथे पासवर्ड टाकल्यानंतर तुम्ही इथे ओकेवर क्लिक केलात तर तुमचं आधार कार्ड खुलून जाईल. इथे तुम्ही ओकेवर क्लिक करा, तुमचं आधार कार्ड अनलॉक होऊन जाईल. अशा प्रकारे तुम्ही या ॲपचा यूज करू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व कमेंट करा. काही प्रॉब्लेम आल्यास तुम्ही कमेंट करा व असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन ऑलवर सेट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.